Emergency म्हणजे सेकंड्सची गेम असते. रुग्णाचा जीव वाचवायचा असेल तर नर्स पहिल्या क्षणात काय करते, माहीत आहे का तुम्हाला? आज आपण जाणून घेऊ नर्स कसं काम करते इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये. तुम्ही नर्सिंग फील्डमध्ये असो किंवा नसो, तरी तुम्हाला हा व्हिडिओ खूप कामाचा आहे. तरी हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. एक, इमर्जन्सी अरायवल आणि क्विक ऑब्झर्वेशन. पेशंट आल्यावर नर्स पटकन सिच्युएशन स्कॅन करते. पेशंट कॉन्शियस आहे का अनकॉन्शियस, बोलतोय का नाही. दोन, ब्रीथिंग नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल, कारण टाईम वाया घालवायचा नसतो. फर्स्ट थर्टी सेकंदात डिसिजन घ्यायला लागतो. इमर्जन्सीमध्ये नर्सचे डोळे म्हणजेच पहिले स्कॅनर असतात. तीन, A B C approach. A, airway. रुग्णाचा श्वासमार्ग क्लिअर आहे का? जर चोकिंग असेल तर सक्शन किंवा हेड टिल्ट चिन लिफ्ट करून एअरवे खुला केला जातो. बी, ब्रीथिंग. रुग्ण श्वास घेतोय का? रेस्पिरेशन रेट काउंट करते. जर नाही तर ऑक्सिजन मास्क किंवा अँबू बॅग वापरून श्वास दिला जातो. सी, सर्क्युलेशन. पल्स आहे का? नसल्यास ताबडतोब सी पी आर सुरू. पल्स वीक असेल तर I V line सुरू करून फ्लुइड्स आणि मेडिसिन्स दिले जातात. एअरवे, ब्रीथिंग, सर्क्युलेशन या तीन स्टेप्स म्हणजे नर्सचं सर्व्हायवल फॉर्म्युला. चार, डॉक्युमेंटेशन आणि टीम वर्क. इमर्जन्सीमध्ये नर्स फक्त ट्रीटमेंट करत नाही, तर पॅरलली डॉक्टरला अपडेट करते, व्हायटल्स नोट डाऊन करते, B P, pulse, oxygen level. Team coordination म्हणजे एका हाताने पेशंट हँडल तर दुसऱ्या हाताने कम्युनिकेशन. पाच, रिअल लाईफ एक्झाम्पल किंवा स्टोरी टेलिंग. उदाहरणार्थ, एका रुग्णाला सडन कार्डियक अरेस्ट आला. डॉक्टर यायच्या आधी नर्सने सी पी आर सुरू केलं, ऑक्सिजन दिलं आणि हाच पेशंट नंतर डिस्चार्ज झाला. इमर्जन्सीमध्ये नर्सचे फर्स्ट स्टेप्स कधीकधी जीवनदान देतात. सहा, कन्क्लुजन आणि सी टी ए. इमर्जन्सीमध्ये नर्स पहिलं काय करते हे तुम्ही पाहिलं. एअरवे, ब्रिथिंग, सर्क्युलेशन हेच स्टेप्स म्हणजे जीवन वाचवण्याचं शास्त्र. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Nursing vidhya with divyaला.